राजाबाऊन आपले दोन मिनिटात गेल्या पंचावन्न वर्षापासून जी होलार समाजाची मागणी होती सांगोला तालुक्यात होलार समाजाला बसायला उठायला समाज मंदिर असावं बापू प्रत्येक वेळेस प्रत्येक निवडणुकीला आम्ही मागणी करायचं आमदार साहेबाला आमदार साहेब आम्हाला जागा दाखवायचं आणि निवडणूक झाली का ती जागा आम्हाला मिळाली असं जवळजवळ आहे तीस पस्तीस वर्ष गेली पूर्वी एकूण आम्हाला आमदार होतं गरफद्र होते दोघांनी मिळून एक समाजाची बैठक लावली गेस्ट हाऊसला आणि त्यावेळेस सांगितले की बाबा तुम्ही पैसे वर्गणी करून पैसे गोळा करा जागा विकत घ्या आणि जागा विकत घेऊ घेतली का तुम्हाला आम्ही निधी देऊ पण जागे जागेसहित पाठपुरावा करणारी मंडळी आहे कोणाचाही एक रुपये जाहिरातला सुद्धा देणार आहे असं जाहिरात काढायला सुद्धा समाज बांधवाचा एक रुपये गेला नाही त्यामुळे नाही बापू तुमचा हा समाज सत्य शंभर वेळा ऋण आहे वारंवार आम्ही जे मागणी करतो तो ती मागणी झाली मान्य दुसरा विषय मुख्यमंत्र्यांच्या बैठकीचा भविष्यात आहे ना होणार समाजाला आर्थिक विकास महामंडळ अभ्यास आयोग नेमायसाठी बापू त्या प्रयत्नात आहे आपण पत्रव्यवहार केला आहे बापू ती एक बैठक आम्हाला मार्गी लावून होणार समाजाच्या तर महामंडळाचा विषय मार्गी लागला तर होणार समाजाच्या तरुणांना रोजगार मिळेल समाज बळकट होईल एवढी अपेक्षा या निमित्ताने मी व्यक्त करतो पुन्हा एकदा तुमचं अंत करण्यापासून आभार मानतो जी आम्हाला समाज मंदिराला इथं समाज संस्कृती भावना असा भरीव निधी आणि शहरात पाच गुंट जागा दिला त्याबद्दल पुन्हा एकदा तुमचा आभार व्यक्त

साधन नाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची संकल्पना आणि म्हणून आपल्याला जनतेच्या मतातूनच मिळालेली सत्ता ही पुन्हा जनतेच्या सेवेत जो उपांतर झाली पर्याय झाले काम केलेलं आहे माझा कोणताही अहंकार नाही परंतु या समाजाची अनेक वर्षाची ही मागणी पूर्ण करण्याची मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब त्यांच्यामुळं मला एक संधी मिळाली आणि ती पूर्ण केली अजूनही या समाज मंदिराला भविष्यात नाही तर अजूनही एक कोण दोन ती न राहतात या ठिकाणी कमीत कमी वीस पस्तीस खोल्या शोवस्ती जेणेकरून आपल्या ग्रामीण भागात गुढी मुलं शिकायला सांगण्याला येत आहेत त्यांना सोय होईल अशा मुलामुलीची बदलून की त्या ठिकाणी सोय होईल ते इथंच राहून चालून शिक्षण पूर्ण होतं अशाही संकल्पना आपण सर्वदा मिळून राहू matasaankia bsndimasawamatasnwa